नमस्कार, मी सुशान्त devlekar. देवळ देवनागरी टंकामध्ये मराठी विशिष्ट अशी अक्षरवळणं कशी वापरायची त्याविषयीची ही शिकवणी आहे. मराठीमध्ये आपण काही अक्षरांची विशिष्ट वळणं वापरतो, पण आपल्याला जे टंक उपलब्ध असतात त्यामध्ये ती वळणं उपलब्ध असतातच असं नाही. म्हणजे काही टंकात ती असतात, काही टंकांमध्ये ती नसतात. आता उदाहरणार्थ ब बहुतांश टंकांमध्ये श आणि ल यांची, हा श गाठीचा श आणि हा दंडयुक्त ल असं आपण म्हणतो, ही वळणं उपलब्ध असतात. आणि मराठीमध्ये हा शेंडीफोड्या श आणि हा वाटीचा ल अशी वळणं वापरली जातात ह्या संस्कृत दोन हजार तीन या टंकात दाखवल्यासारखी. पण आपल्याला एकाच वेळी यापैकी दोन्ही वळणं वापरायची असतील तर ती वापरता येत नाहीत, कारण एका टंकामध्ये एकच कुठलं तरी वळण उपलब्ध असतं. तसंच अंकांची चिन्हसुद्धा, म्हणजे हे पाच आणि आठ हे ह्या अंकांची चिन्ह ही साधारणपणे हिंदी वळणाची चिन्ह आहेत आणि पाच आणि आठ ही एक्झार या टंकातली चिन्ह ही या मुक्त यापेक्षा वेगळी असलेली ही मराठीसाठी किंवा अन्य हिंदी वगळता इतर भाषांमध्ये आपण बऱ्याचदा ती वापरतो. पण आता नव्या प्रकारचे टंक अनेक उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांच्यामध्ये ही दोन्ही प्रकारची वळणं उपलब्ध असतात. आपण उदाहरण म्हणून पाहायचं तर हा मुक्त नावाचा टंक आहे. या टंकामध्ये जर आपण पाहिलं तर श आणि ल यांची दोन्ही वळणं उपलब्ध आहेत. तसंच पाच आणि आठ या अंकांची पण दोन्ही वळणं उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जोडाक्षराच्या पण वेगवेगळ्या शक्यता उपलब्ध आहेत. पण आपण प्रामुख्याने श आणि ल ही वळणं वापरण्याविषयी पाहतो आहोत. तर आत म्हणजे ही वळणं वापरण्यासाठी आपल्याला काही गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे ही वळणं उपलब्ध असलेले टंक, असे दोन टंक आपण आता पाहणार आहोत या शिकवणीमध्ये. एक आहे मुक्त आणि दुसरा आहे एक्झार. हे दोन्ही टंक आपल्याला गुगल फॉन्ट्सवर उपलब्ध होऊ शकतात. गुगल फॉन्ट्सवर आपण इथे लँग्वेजेस असं म्हटलेलं आहे, तिथे जर देवनागरी हा पर्याय निवडला तर देवनागरी अक्षराकारांचे वेगवेगळे टंक आपल्याला दिसतात आणि मग तिथे आपण मुक्त किंवा एक्झार हे टंक निवडू शकतो. हे टंक आपल्याला तिथून उतरवून घेता येऊ शकतात.
आणि हे टंक वापरता येण्यासाठी मात्र आपल्याला लिब्रेऑफिस हे साधन आहे, हे विंडोजवरही वापरता येतं आणि हे मुख्यत्वे हे ग्नू लिनक्स किंवा मुक्त अशा आज्ञावल्यांसाठी हे वापरलं जातं. पण विंडोज किंवा तत्सम याच्या या संगणक प्रणाल्यांवर सुद्धा, कार्यकारी प्रणाल्यांवर सुद्धा हे वापरता येऊ शकतं. लिब्रे ऑफिसच्या सहाव्या आवृत्तीमध्ये आपल्याला हे ही वळणं वापरता येतात. तर आपण पहिल्यांदा लिब्रे ऑफिसची सहावी आवृत्ती माझ्याकडे आहे, ही मी सध्या वापरत असलेली आवृत्ती ही लिब्रे ऑफिसची सहावी आवृत्ती आहे. हे इथे आपल्याला पाहता येईल. पण मी आता जेव्हा त्याच्यामध्ये श आणि ल लिहितो तर तेव्हा ते मला हवे असलेली वळणं त्यात येत नाहीत. आपण पाहू शकतो मी याच्याऐवजी एक्झार हा टंक निवडला. टंकाचा आकार आपण थोडा मोठा करू, पण ती श आणि ल ची ही वळणं येत नाही आहेत. किंवा आपण त्याच्याऐवजी मुक्त हा टंक वापरून पाहू. मुक्त हा टंक आपण वापरला तरीसुद्धा श आणि ल ची आपल्याला हवी असलेली वळणं इथे वापरता येत नाही आहेत. त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी टूल्समध्ये ऑप्शन या पर्यायात जायचं, तिथे लँग्वेज सेटिंग्जमध्ये लँग्वेजेस असा पर्याय आहे. तर आपण इथे पाहिलं तर लँग्वेज ऑफ इंटरफेस आणि लोकल सेटिंग हे पर्याय आहेत. आपल्याला त्याच्याखाली डिफॉल्ट लँग्वेज फॉर डॉक्युमेंट या पर्यायामध्ये बदल करायचा आहे. इथे दोन तीन पर्याय आहेत. पहिला वेस्टर्न, तो अर्थातच इंग्लिश हा पर्याय आहे. एशियनसाठी क्रियापूर्व म्हणजे डिफॉल्ट चायनीज हा पर्याय आहे आणि कॉम्प्लेक्स टेक्स्ट लेआउटसाठी आता इथे कुठलाही पर्याय निवडलेला नाही. आपल्याला या पर्यायामध्ये आपल्याला हवा तो पर्याय निवडायचा आहे. तर हा पर्याय इथे निवडला आणि इथे भाषांची यादी आहे. या भाषांच्या यादीमधून आपल्याला मराठी हा पर्याय निवडायचा आहे. आपण लोकल सेटिंगमध्ये सुद्धा मराठी हाच पर्याय निवडून ठेवू. त्यामुळे काय होतं ते बघूया. इथे डिफॉल्ट चलन जे आहे, डिफॉल्ट करन्सी असं जे म्हटलं आहे, क्रियापूर्व चलन निवडलं गेलेलं आहे, ते अर्थातच अमेरिकी डॉलर हे आहे. आपण तिथे मराठी असा पर्याय निवडला की आपोआप तिथे ते चलन भारतीय चलन म्हणून निवडलं जातं. आणि आता आपण हा हे पर्याय सगळे निवडून हे स्वीकारूया. इथे डेसिमल सेपरेटर की आपण इथे सेम ॲज लोकल सेटिंग असा पर्याय देऊया आणि हे पर्याय निवडल्यानंतर आपल्या लक्षात येईल इथे श आणि ल यांची मराठी वळणं आपोआप निवडली गेलेली आहेत. म्हणजे आता आपण मुक्त ह्या टंक वापरून समजा टंकलेखन करायला लागलो तर तिथे शचं आपल्याला हवं असलेलं वळण आपोआप येऊ शकतं. तर तुम्हीही हा पर्याय वापरून पाहू शकता. धन्यवाद.